नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पहलगाममध्ये जो काही हल्ला झाला, जी दुर्घटना घडली, त्याच्यानंतर फार मोठ्या प्रमाणात तिथले जे पर्यटक आहेत, बाकीचे पर्यटक, त्यांनी धडाधड पुढचं सगळं रद्द करून वापस यायला सुरुवात केली. ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे अडकलेले पर्यटक होते त्यांच्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार कसा घेतला, ते स्वतः जातीने तिथं कसे गेले आणि त्यांची व्यवस्था ही केली. आणि ह्याच्यामधून महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आघाडीमध्ये कसे मतभेद आहेत, एकनाथ शिंदे कसे डोक्यावरती चढू पाहत आहेत किंवा ते जास्त बलवान कसे होत आहेत, आणि हा काय म्हणता येईल त्याला देवेंद्र फडणवीस यांना शह कसा आहे, किंवा एकनाथ शिंदे आमच्याबरोबर या, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करूत, असं एक विधान जेव्हा संजय राऊतांसारख्यांनी मागं केलं होतं, अर्थात त्याच्यामध्ये काय हसण्याच्या पलीकडं काही नाही त्याच्यावरती, कारण की यांच्याकडे काही ताकदच नाही. प्रत्यक्षामध्ये परिस्थिती महाराष्ट्रातली राजकीय काय लक्षात घ्या. एक मुद्दा आम्ही स्पष्ट केला होता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत, उबाठा शिवसेनेच्या बाबतीत, की पहलगामचा हल्ला झाल्याच्या नंतर हे गायब झालेले आहेत महाराष्ट्रातून, लंडनला कुठेतरी जाऊन बसलेत मौज मजा करत, त्यांचं काही ट्विट नाहीये. आणि उलट यांनी भाजपवरती टीका करून एक संधी गमावली की जो आपला हिंदुत्ववादी मतदार होता, नेमकं त्या हिंदुत्ववादी मतदाराला त्याच्या तोंडाला पानं पुसली यांनी, आणि तो पण मतदार गमावल्यामध्ये कसा जमा आहे त्याचे आता प्रत्यक्ष महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये येईल. आता एकनाथ शिंदेचा जो विषय आहे, यापूर्वी सुद्धा मला वाटतं माळीण गावामध्ये जी घटना घडलेली होती आणि तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, कुठलीही सेक्युरिटी किंवा काही न घेता एक कोणीतरी फक्त असिस्टंट बरोबर होता, त्यांच्या डोक्यावर छत्री धरलेला, इतकं करत पायी तुडवत ते त्या गावापर्यंत गेले होते. त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेला. एकनाथ शिंदेचा USPच हा आहे की हा तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचणारा असा नेता आहे. तो असा हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसून कारभार करणारा राज्यकर्ता नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये त्यांच्या शिवसैनिकामध्ये जी नाराजी पसरलेली होती त्या नाराजीचं एकदम उलट टोक, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचंच उलट टोक म्हणजे एकनाथ शिंदे, की जो प्रत्यक्ष तळागाळात जाऊन लोकांशी संपर्क साधण्या असा नेता आहे आणि उलटा हा त्यांचा USP आहे. त्या त्यांच्या स्वभावाला अनुसरून त्यांनी प्रत्यक्ष काश्मीरमध्ये अडकलेले जे आपले सगळे महाराष्ट्रीयन आहेत, हीच गोष्ट गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांनी केली होती. उत्तराखंडमध्ये तिथली जी पूर परिस्थिती आणि ते सगळं भयानक प्रकार घडला, त्याच्यातून अडकलेल्या गुजराती भक्तांना वापस नेण्याच्यासाठी व्यवस्था करायची म्हणून स्वतः जातीनं त्यांनी ते सगळं बघितलेलं होतं.
त्याच पद्धतीने आज एकनाथ शिंदे तिथे जाऊन महाराष्ट्रामधून अडकलेले जे सगळे पर्यटक आहेत त्यांना सोडवण्यासाठी जर त्यांनी काही केलं असेल तर त्याचा वेगळा राजकीय अर्थ कशासाठी काढला जातोय? एक तर सगळ्यात मोठा भंपकपणा हा आहे ह्या पत्रकार लिब्रांडूंचा की हे जे देव पाण्यात घालून बसले की काही झालं तरी हे सरकार पडलं पाहिजे म्हणून, ते सरकार पडेल कसं मला व्यावहारिक पातळीवरती समजावून सांगा. ह्याच्यासाठी काही कुठं वेगळा अभ्यास करायची गरज नाही. 132 आमदार आणि मला वाटतं 4 का 5 असे अपक्ष आमदार म्हणजे 137, 38, 40 पर्यंत ज्यांची स्वतःची स्ट्रेंथ आहे. 145चं बहुमत ज्या ठिकाणी लागतं त्या ठिकाणी 140च्या जवळपास आमदार ज्या पक्षाकडे स्वतःकडे आहे त्या पक्षाचं सरकार अस्थिर कसं असेल मला याचं उत्तर द्या. आणि बाकीचा जो सगळा उरलेला घटक आहे ते सगळे विखुरलेले आहेत छोट्या छोट्या आकड्यांमध्ये. एकनाथ शिंदे स्वतः असो किंवा अजित पवार असो, शरद पवारांचा तर 10च आमदाराचा गट आहे, 16 आमदारवाले काँग्रेसवाले असो किंवा 20 आमदारवाले शिवबाटा सेनेसारखे असो, ह्या सगळ्यांचे इतके छोट्या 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 ह्याच्यामध्ये विखुरलेले आहेत, हे सगळं एकत्र येणार कसं? म्हणजे ज्या एका ठिकाणी 140 आमदार आहेत त्याच्यावर तुमचा विश्वास नाही. सत्ता नसताना सुद्धा या देवेंद्र फडणवीसांनी याचे स्वतःचे 105, 106 आमदार इंटॅक्ट दाखवून दिले होते, एकही फुटला नाही सत्ता नसताना. आता तर सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, असा जो पक्ष आहे ज्याच्या हातामध्ये सगळ्या चाब्या आहेत तेव्हा त्याच्याशी बंड करायला कोण तयार होईल? अगदी ज्या अफवा आता उठवल्या जात आहेत की एकनाथ शिंदे कसे बलवान होत आहेत आणि ते होऊ नयेत म्हणून देवेंद्र फडणवीस कशी चाल खेळतायत किंवा अजित पवार कसे गपचूप बसून संधीची वाट पाहत, त्यांनी मला ह्याचं साधं उत्तर द्यावं. उद्धव ठाकरे प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती होते, त्या मंत्रिमंडळात शिवसेनेचे जे सगळे मंत्री होते सगळ्याच्या सगळ्या सगट आणि 40च्या इतक्या भयानक संख्येनं आमदार सत्ता असताना बाहेर पडले होते का? तर ज्या पद्धतीची मुस्कटदाबी केल्या जात आहे त्या महाविकास आघाडीच्या अंतर्गत राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून आणि स्थानिक पातळीच्या काय पालकमंत्र्यांकडून वगैरे सत्ता असताना तुम्ही जेव्हा फुटलेले होता, जर तर मग आता सत्ता आहे, महाविकास आघाडी पडल्याच्या नंतर जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा आणि आता निवडणूक झाल्याच्या नंतरही 6-7 महिने होऊन गेलेले, तेव्हा ह्या सगळ्या कालखंडामध्ये अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदे गटातल्या कुठल्या आमदारांनी, कुठल्याही लोकल किंवा खासदारांनी किंवा कुठल्याही स्थानिक त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशी तक्रार केलेली आहे की आम्हाला सरकारमधून मदत मिळत नाही म्हणून? एक मला उदाहरण सांगा की जे महाविकास आघाडीच्या काळात घडलेलं होतं, हे सगळे शिवसेनेचे आमदार, खासदार, मंत्री, नेते हे तक्रार करत होते, आम्हाला मुख्यमंत्री म्हणजे आमचाच मुख्यमंत्री आम्हाला कसा मिळत नाही, आमचा पालकमंत्री आमचे कसे काय कोंडी करतो किंवा स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांची कामं कशी होत नाहीत, ही तक्रार महाविकास आघाडी असताना होती. त्याच्या नेमकं उलट महायुती काय नीट चालू आहे, त्या सगळ्यांचं एकमेकांशी फार सौहार्द आहे असा नाही मुद्दा, ते मला माहिती आहे व्यावहारिक पातळीवरती काय चालू असेल.
पण सर्वसामान्य जनतेच्या समोर म्हणून जी प्रतिमा आलेली, कुठला तरी कार्यकर्ता मोठा किंवा कुठला तरी मोठा नेता जाहीरपणे असं म्हणलेलं आहे का की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमची कामं होऊ देत नाहीत म्हणून? नाही. मग तुम्ही ह्या अफवा कशाच्या जीवावरती उठवता? त्याच्यामध्ये काय छोटा मोठा सत्यांश असतो बऱ्याचदा, ही गोष्ट खरी आहे, असेलही, त्यांची त्यांची वैयक्तिक महत्वाकांक्षा असेल, एकनाथ शिंदेची, अजित पवारांची असेल, त्यांच्यापुरता विषय आहे हा. पण जेव्हा सरकार म्हणून आधी सुद्धा 2014 ते 19 या सलग 5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात कित्येक वर्षात घडलं नव्हतं, म्हणजे वसंतराव नाईकांच्या नंतर हा पहिला मुख्यमंत्री आहे की ज्यानं आपली 5 वर्षाची कारकीर्द पूर्ण केली. सगळ्यांनी बोंब केली होती. भीमा कोरेगाव भीमाची दंगल तुम्ही आठवून पहा, मूक मोर्चे आठवून पहा, मराठा मोर्चाचं राजकारण पहा, सगळं पहा त्या काळातलं. शेतकऱ्यांचा तो पायी एक मोर्चा, लॉंग मार्च काढला होता डाव्यांनी, तर सगळ्या आदिवासींना गोळा केलं, त्यांना शेतकरी म्हणलं, त्यांच्या पायाचे फोटो दाखवले, ते रक्ताळलेले पाय, पायाच्या जखमा, सगळे ड्रामे करून झाले. तरीही 2014 ते 2019 हा सलग 5 वर्षाचा कालखंड मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पार पाडला व्यवस्थितरित्या, आणि हे तेव्हाच बोंब केलेल्या होत्या. आता तर त्या तुलनेमध्ये जास्त अनुकूलता आहे. तेव्हा 122 होते, आता 132 स्वतःचे म्हणलं ना, 5-7 दुसरे म्हणजे 140ची स्ट्रेंथ त्यांच्या स्वतःच्या हातामध्ये आहे. आणि जर कोणी स्वतः एकनाथ शिंदे असे ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे असं आपण गृहीत धरू की एकनाथ शिंदेंनी काहीतरी वेगळा निर्णय घेतला, त्यांचे आमदार कसं ऐकतील? जेव्हा की सत्ता असताना त्यांनी तेव्हा उद्धव ठाकरेंचं ऐकलेलं नव्हतं, तर मग आता तेच सगळे आमदार ज्या मुद्द्यावरून ते एकनाथ शिंदे बरोबर आले, उद्या एकनाथ शिंदेनं काहीतरी वेगळा निर्णय घेतला तर त्यांच्या हाताखालचे 57 आमदार कसं काय ऐकतील? जे अजित पवार त्यांचे नेते शरद पवारांनी जी कोंडी केली त्याच्या विरोधामध्ये सगळेच्या सगळे बहुतांशरित्या अजित पवारांच्या बरोबर आले, ते सगळे आता जर अजित पवारांनी काही वेगळा निर्णय घेतला तर ऐकतील कुठून? अरे हे कमी पडलं म्हणून की काय काँग्रेसमधले 10 असो किंवा ह्या 16 असो किंवा शरद पवारांचे 10 असो, काँग्रेसची 20 असो, यांचा काँग्रेस शिवसेना उबाठाची 20 असो, या 46चा पण काही भरोसा नाही. आता अशी परिस्थिती झालेली आहे की सगळे 288च्या 288 आमदार खुर्चीकडे डोळा ठेवून बसलेले आहेत. काही जणांना ती मिळालेली आहे आणि काही जणांना मिळत नाही, इतकाच फक्त फरक आहे. नको असं कोणालाच नाहीये. त्याच्यामुळे जे कोणी अशी पतंगबाजी करतायत किंवा एकनाथ शिंदे कसे नाराज आहेत आणि अजित पवार कसे नाराज आहेत, त्यांच्या हे लक्षात येत नाही की महाराष्ट्राचं राजकारण हे सत्ता केंद्रित झालेलं आहे, पक्ष कुठलाही असो. त्यामुळे जर एक बाजूला सरकत असेल तर दुसरा त्याची जागा घ्यायला तयार आहे. आत्ताचं जे सरकार आहे त्याला कुठल्याही पद्धतीचा संख्यात्मक असा राजकीय धोका आहे असं मला दिसत नाही. की ज्या पत्रकारांना, ज्या लिब्रांडूंना त्यांची त्यांची पतंगबाजी करायची त्यांनी ती करून घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.